डास चावू नये म्हणून आपण आपल्या घरात लिक्विड लावतो, कॉईल लावतो किंवा काहीजण लिंबाचा पाला जाळून धूर करतात. अशा कितीतरी उपाययोजना आपण करत असतो, परंतु हे उपाय फक्त काही वेळेसाठीच कामी येतात, कारण त्यांचा प्रभाव कमी झाल्यानंतर डास परत वाढतात आणि चावा घेण्यासाठी तयार होतात. डास चावल्यावर त्वचेला खाज येते आणि खाजवल्यामुळं त्या ठिकाणी लाल चट्टे पडतात. खरं तर सकाळ असो, दुपार असो किंवा रात्र असो, डास हे आता आपल्या पाचवीलाच पुजलेले आहेत, पण विशेष करून रात्रीच्या वेळेला ते जास्त सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. तसंच काही जणांना ते इतरांच्या तुलनेत अधिक चावतात. हे डास रात्रभर आपलं रक्त पिऊन त्यांचं पोट भरतात. पण एक डास एकावेळी मनुष्याचं किती रक्त पितो हे जर तुम्ही ऐकलं तर कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही किंवा अनेकांना याविषयी माहिती नसेल, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच माहिती होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मनुष्याचं किंवा इतर प्राण्यांचं रक्त हा डासांचा मुख्य आहार आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण डास हे त्यांच्या शरीराच्या तीन पट जास्त रक्त पिऊ शकतात. मादी डासांना प्रजनन चक्र पूर्ण करण्यासाठी रक्ताची खूप गरज असते आणि रक्त पिल्याशिवाय मादी डास अंडी तयार करू शकत नाही. त्यामुळंच त्या त्वचेवर बसून रक्त शोषून घेतात. डासांना दात नसतात, म्हणून ते त्यांच्या तोंडात असलेल्या टोकदार चोचीने रक्त शोषून घेतात. डासांच्या वजनाविषयी बोलायचं झालं तर एका डासाचं सरासरी वजन सहा मिलीग्रामच्या जवळपास असतं आणि एक डास एका वेळी चावला तर तो शरीरातून एक ते दहा मिलीग्रॅम रक्त पिऊ शकतो, पण पूर्ण पोट भरण्यासाठी त्याला तीन ते चार वेळा चावावं लागतं. आता काहींना हे जास्त वाटणार नाही, परंतु त्यांचा आकार लक्षात घेता ही नक्कीच विशेष बाब आहे. डास जेव्हा चावतात तेव्हा या दरम्यान ते त्यांची लाळ आपल्या त्वचेत सोडतात. डासांच्या लाळेत काही विशिष्ट घटक असतात ज्यामुळं चावलेल्या ठिकाणी खाज येते आणि त्वचा लाल होते. शिवाय काही विशिष्ट डास चावल्यानंतर डेंग्यू, मलेरिया आणि चिकुनगुनिया होण्याचा धोका असतो, म्हणून डास चावू नयेत यासाठी खबरदारी घेणं गरजेचं आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.